का ग, झालं गवत तोडून?
झालं.
मी इकडं कावर बसली?
लय दमले हो.
काय दमली? आवरते गे घरी चाल.
तुम्हाला डोकं आहे का?
मग हे काय?
अहो, तसं नाही हो.
मग?
एक प्रश्न विचारायचा होता, विचारू का?
काय विचार.
प्रश्न असा आहे का उत्तर काय?
म्हणजे काय?
अहो, प्रश्न असा आहे का उत्तर काय?
प्रश्न विचार ना, मग उत्तर देतो ना मी.
मग मी तेच म्हणते ना, प्रश्न असा आहे का उत्तर काय?
मला काय समजा ना बा, काय बोलू राहिली.
तुम्हाला ना डोकंच नाही.
डोकं नाही, हुशार आहे तो अपेक्षा मी.
मग उत्तर द्या ना.
तू प्रश्न तर विचार ना, काय उत्तर द्या, उत्तर द्या, काच उत्तर देऊ?
प्रश्न असा आहे का उत्तर काय?
काही नको विचारू, रिकामी नको. तुला माहिती काय?
माहिती आहे ना.
काय आहे?
प्रश्न असा आहे का उत्तर काय?
हा.
दिशा आहे.